नमस्कार. खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच रमा मोठ्याने अक्षयला बोलते, अक्षय बस करा आता. खरं तर हिची दादागिरी तुम्ही खूपच सहन करता. खरं तर हिला घरात एवढा मान देऊनच का ठेवलायत? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पुरे. हे बघ रमा, तू या घरात एक पाहुणी आहेस एवढं लक्षात ठेव. त्यावेळेला पार्वती आजी मोठ्याने बोलते, अक्षय बस कर, रमाला पाहुणी बोलू नकोस. रमा या घरची सून आहे, माझी सून आहे. त्यावेळेला सीमा अक्षयच्या सणसणीत कानाखाली मारते. सीमा अक्षयला बोलते, लाज नाही का वाटत? असा विचारच कसा काय करताय तुम्ही? अक्षय अरे जरा विचार कर, रमा तुझी बायको असताना तू तिच्याबद्दल असं काहीतरी बोलतोस? अक्षय मला खरंच तुझ्या या वागण्याची कीव येते, कीव. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, खरं सांगायचं तर या गोष्टीच बंद करा. खरं सांगू का आई, तू माझ्यावरती चिडतेस पण जरा तरी विचार कर माझ्या मनाचा, मला किती वाईट वाटत असेल. प्लीज I, please समजून घे ना. तेव्हा मोठ्यानी आजी बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल आणि तसंही मला या विषयावर वाद घालायचा नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय बघितलंस माझ्या विरोधात या घरातली लोकं कशी बोलायला तयार झाली ते. अक्षय आता तूच विचार कर, माझं काय चुकलंय? अक्षय मी कुठे काय चुकीचं केलंय? बोल ना अक्षय, बोल. अरे मला उत्तर दे अक्षय, माझं काय चुकलंय? त्यावेळेला अक्षय बोलतो, प्लीज इरावती आत्या तू जरा शांत होशील का? खरंच मला वाद नाही घालायचा आहे, प्लीज शांत हो जरा. आणि खरं सांगायचं तर प्लीज तू जरा गप्पच राहा, नको त्या गोष्टीवरती वाद घालू नकोस. तेव्हा मात्र इरावती बोलते, वा अक्षय वा, सगळेजण माझ्या विरोधात आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पण मी तुझी बाजू घेतली की नाही, की नाही घेतली तूच सांग. अगं जरा तरी विचार कर ना. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा आपली बाजू जर का सत्याची असेल तर त्यावेळेला गप्प राहिलेलंच बरं. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, एवढं कळतं ना अक्षय तुला, मग ही गोष्ट का कळत नाही की या इरावतीची बाजू सत्याची नाहीच, म्हणून तर तिची अशी फणफण होतीये. तुला कळतंय का अक्षय? अरे ही बाई तुला स्वतःच्या तालावर नाचवतीये. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मी काही एवढा मूर्ख नाही. त्यावेळेला सीमा मोठ्याने बोलते, अक्षय तू मूर्खच आहेस म्हणून तर तू या बाईच्या तालावरती नाचतोयस. अक्षय तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे आणि मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय.
प्लीज प्लीज हे सर्व बंद कर, नाहीतर तुझ्या या वागण्याने खूपच राग येऊ शकतो. तेव्हा मात्र मोठा राग अक्षयला आलेला असतो. त्यावेळेला अक्षय बोलतो, काय चाललंय काय तुमचं? अगं आई तू असं का बोलतेस? आई तू आत्याच्या बाजूने का बोलत नाहीस? त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय कारण या बाईसारखी बाई मी कधीच बघितली नाही. अक्षय या बाईने तुझा संसार उद्ध्वस्त केलाय आणि तुला हिच्या तालावरती नाचायचंय. अक्षय तुझा रमावरचा विश्वास कुठे गेला? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तो विश्वास 7 वर्षापूर्वीच उडाला आणि खरं सांगायचं तर मला आता त्या विषयावर नाही बोलायचं. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, अक्षय अरे नको त्या गोष्टीवरती विश्वास ठेवू नकोस, अरे जरा तरी विचार कर, तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता खरंच सगळं संपलं, मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, तुमचं नक्की म्हणणं तरी काय आहे मला सांगाल का? तेव्हा मात्र मोठ्याने सीमा बोलते, या बाईच्या नादाला लागू नकोस, या बाईच्या जर का नादाला लागलास ना तर स्वतःच्या आयुष्याची माती करशील माती. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती सीमावर धावत जाणार, तेवढ्यात अक्षय बोलतो, आत्या प्लीज तू जरा थांबशील? रमा आई काय बोलते? त्यावेळेला रमा बोलते, खरं सांगायचं तर तुमचा या बाईवरती विश्वास आहे म्हटल्यावरती संपलं सर्व आणि मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. खरं सांगायचं तर भूतकाळातल्या गोष्टी मला उघडून काढायच्या नाहीत. आई प्लीज हे सर्व थांबवा, मी या घरात पाहुणी आहे हे मला यांनी सांगितलंय ना, माझं काम झालं की मी इथून निघून जाणारच आहे, त्यामुळे मला कुणीही काहीही सांगायची गरज नाही. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, रमा तू या घरात पाहुणी नाहीस, रमा जरा विचार कर, रमा मी का खोटं बोलेन? तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज प्लीज पार्वती आजी तुम्ही जरा शांत राहा आणि खरं सांगायचं तर हा विषयच इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. पार्वती आजी रमाला बोलते, रमा तू माझं काहीच ऐकत नाहीस. तेव्हा रमा बोलते, ऐकण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, हा विषयच इथल्या इथे संपला पाहिजे. त्यावेळेला रमा तिथून निघून जाते. त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय एकच सांगेन आणि शेवटचं सांगेन, वेळ आहे तोपर्यंत या बाईला धक्के मारून घराबाहेर काढ, नाहीतर तुझ्यापासून तुझी मुलगीसुद्धा लांब जायला वेळ लागणार नाही. अक्षय, तुला जर का वाटत असेल की तुझं हे घर आनंदात राहावं तर या किडेला बाहेर काढ. तेव्हा मात्र इरावती बोलते, बस कर वहिनी, अगं किती माझ्याबद्दल काय काय आणि काय नाही बोलतेस, अगं जरा तरी विचार कर, मला तर तुझ्या या वागण्याचा खूप कंटाळा येत चाललाय. तेव्हा पार्वती आजी बोलते, इरावती स्वतःचं भांडं फुटतंय म्हणून तू आता आकांतांडव करतेस का? पण आकांतांडव करू नकोस, कारण तुझी स्वतःची आई अक्षयला सांगते की या बाईला घराबाहेर काढच. माझी मुलगी असून सुद्धा तू हे सर्व जे काही केलंयस ना ते मात्र योग्य नाही आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. इरावती आत्ताच्या आत्ता हे घर सोडून निघ. तेव्हा मात्र इरावती बोलते, बस झालं मम्मा, बस झालं, काय चाललंय तुझं? अगं त्या रस्त्यावरच्या मुलीसाठी तू मला घराबाहेर काढणार? तेव्हा लगेच इरावती बोलते, एक मिनिट मम्मा, आता तर तुझ्या डोक्यात नक्की काय चालू आहे? तेव्हा लगेच पार्वती बोलते, रस्त्यावरची मुलगी कोण? रमा, अण्णाभाऊ कर्णिक यांची मुलगी आहे, केवढे मोठे बिझनेसमन आहे तुला माहिती तरी आहे ना? आणि रमा आता तो बिझनेस सगळा सांभाळते, त्यामुळे तुला या बाबतीत बोलायची गरजच नाही इरावती. इरावती, तुझ्यामुळे आपण रस्त्यावर आलोय, तुझ्यामुळे आपण कर्जात डुबलोय माहिती आहे ना? तेव्हा मात्र इरावती गप्प बसते. त्याच वेळेला अक्षय बोलतो, आजी प्लीज झालं गेलं सोडून जा. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, ठीक आहे मी झालं गेलं सोडून जाते, पण तू सुद्धा अक्षय जे काही मनात आहे ते मागे टाक आणि परत एकदा रमासोबत संसाराला सुरुवात कर, करशील? त्यावेळेला मात्र अक्षय गप्प बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय रमासोबत संसार करण्यास होकार देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.